नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी अथर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कुडाळ तालुक्यात नवीन एक बंगलो प्रॉपर्टी बघणार आहोत. बारा गुंठे जागा आणि टू बी एच के बंगला आपण बघणार आहोत. पूर्णपणे वाडी वस्तीत असलेला हा बंगला आहे. आपण बघतोय पूर्ण बारा गुंठे प्लॉटला तारेचं कुंपण केलं आहे. आता आपण बागेत आहोत. इथे आपल्याला नारळ आणि सुपारीची लागवड दिसतीये. प्रॉपर मेंटेन केलेली ही लागवड आहे. आपल्याला दिसेल पाण्यासाठी जागेमध्ये बोरवेल आहे. आपल्याला दिसतंय या जागेमध्ये आपल्याला पंचवीस ते तीस नारळाची झाडं आणि पंचवीस ते तीस सुपारीची झाडाची लागवड या प्रॉपर्टीमध्ये आहे. वर्ग एक Agriculture Plot आहे आणि पूर्णपणे टेबल प्लॉट आणि माती प्लॉट आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे टू बी एच केचं बंगलो हाऊस आहे आपल्याला दिसतंय. समोरच्या बाजूला आपण बघतोय एक समोर व्यवस्थित अंगण केलेलं आहे आणि प्रॉपर आपल्याला दिसेल की व्यवस्थित लागवड आणि हा चौकोनी स्वरूपाचा प्लॉट आहे. आपल्याला दिसते फ्रंटची बाजू आहे. तिथेच आपल्याला बोरवेलसाठी सेपरेट एक शेड आहे, त्याच्यामध्ये आपल्याला केअरटेकरची रूम पण केलेली आहे. आतमध्ये टॉयलेट बाथरूमची सुविधा आहे आपल्याला दिसेल. पूर्ण आपण प्लॉट फिरून बघतोय. आपल्याला दिसतंय घराच्या पूर्ण अवतीभोवती लागवड आहे आणि म्हटल्याप्रमाणे आपली केअरटेकरची रूम आहे. एक साधारण दिसेल आपल्याला एक रूम आणि टॉयलेट बाथरूमची आतमध्ये सुविधा आपल्याला दिसतीये. म्हणजे एक आपण केअरटेकर इथे निश्चित ठेवू शकतो पूर्ण लागवडीवर देखभाल ठेवण्यासाठी. आपल्याला दिसतंय हा आपला टू बी एच केचा बंगलो आहे. पूर्ण ग्राउंड फ्लोअरला आहे आणि वरती टेरेस आहे. आपल्याला दिसेल पूर्णपणे प्रशस्त हॉल आहे, व्हेंटिलेशनला मोठ्या खिडक्या आहेत आणि नवीन बांधकाम आहे पूर्ण. तर इथनं जवळची जर ठिकाणं म्हणायला गेलात तर पिंगुळीची जी बाजारपेठ आहे, पिंगुळी तिठा बाजारपेठ, ती तीन किलोमीटर अंतरावर आहे. कुडाळ वेंगुर्ला मुख्य रस्ता जो आहे तो आपला अगदी इथनं दोन किलोमीटर अंतरावर आहे आणि पूर्णपणे वाडी वस्तीत असलेली ही आपली प्रॉपर्टी आहे. ग्राउंड फ्लोअरला टू बी एच के आहे, एक मास्टर बेडरूम आहे, किचन, हॉल अशा स्वरूपाची ही प्रॉपर्टी आहे.
तसंच कुडाळ शहर आणि बाजारपेठ आपल्याला अगदी साडेपाच किलोमीटरच्या अंतरावर उपलब्ध आहे. कुडाळ रेल्वे स्टेशन आपल्याला अगदी सहा किलोमीटर अंतरावर इथून उपलब्ध आहे. तर सिंगल ओनर आणि Clear Title property आहे. सेपरेट सातबारा, सेपरेट नकाशा या प्रॉपर्टीचा आपल्याला उपलब्ध आहे. तर या प्रॉपर्टीची जी जागा मालकांना अपेक्षित किंमत आहे ती पन्नास लाख, थोडंफार नक्की निगोशिएबल. तर या प्रॉपर्टीची आपल्याला व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर दिले आहेत, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून आजच आपली साईट व्हिजिट निश्चित करा. तसंच आराधना प्रॉपर्टी आपलं जे यूट्यूब चॅनल आहे त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि तो शेअर नक्की करा. धन्यवाद.